एखाद्या प्रकरणाची माहिती नसली तर माणसाने त्यावरती बोलू नये. स्वारगेट बस स्थानकातील घटना घडली, त्यानंतर उलट पीडित मुलीवरच गंभीर आरोप होत आहेत. एवढा साधा विचार येत नाही की ज्या व्यक्तीजवळ खाण्यापिण्याचे पैसे नव्हते, चार दिवस संडास बाथरूमच्या बाजूला झोपून काढतो, तो व्यक्ती सात हजार रुपये देऊ शकतो का? पीडित तरुणीस सात हजार रुपये दिले हे फक्त मीडियासमोर वाजिद खान आणि त्याच्या वकिलाने सांगितलं, पण हाच युक्तिवाद कोर्टामध्ये या वकील महाशयाने केला नाही. फक्त प्रसार माध्यमातून सांगितले की आरोपीने सात हजार रुपये दिले. मुळात घटना काय झाली हे लोक समजून घ्यायला तयारच नाहीत. उठसूट बोलतात की मुलगी न बोलता गपचूप पर्यंत बसमध्ये केली, पण बसकडे जात असताना आरोपीने तिला ज्या प्रकारे ताई हा शब्द वापरून विश्वासात घेऊन तिला ती फलटणला जाणारी बस त्या ठिकाणी लागली आहे हे सांगितलं, म्हणून ती तरुणी गपचुपाने त्या बसकडे गेली. आता काही दीडशाने म्हणत आहेत की मुलगी गपचूपने तिकडे गेली. पुढे म्हणतात की पहिला मुलगी बसमध्ये चढली. मुलगी बसमध्ये चढायच्या अगोदर तिने बसवर असलेला बोर्ड पाहिला, त्या बोर्डावर सोलापूर असेल लिहिलेलं होतं. त्यानंतर दरवाजाजवळ उभे राहून तिने बोलले की ही बस तर सोलापूरला जाणारी आहे. त्यावर तो आरोपी म्हणाला की मी या बसचा कंडक्टर आहे आणि हेच बस आता फलटणला जाणार आहे. घटना घडलेली बस स्वारगेट बस स्थानकात मध्यभागी उभी आहे. त्यानंतर आरोपीने सांगितले की खोटं वाटत असेल तर आतमध्ये काही महिला बसले आहेत, तुम्ही बघू शकता असं म्हणल्यावर मुलगी बसमध्ये चढली आणि दोन सीट पुढे जाऊन बघतच होती तर मागून आरोप येऊन दरवाजा बंद करून तिचा गळा पकडला. या सर्व गोष्टी मुलीने दिलेल्या जबाबमध्ये नमूद आहेत. त्यानंतर तिने आरडाओरडा केला, पण शिवशाही बस पूर्ण काच बंद असल्यामुळे तरुणीचा आवाज बाहेर पडला नाही. आता काही मासे लोक म्हणतात की तरुणीने आरडाओरडा केला असता तर ती वाचली असती. जवळपास ती अर्धा तास आतमध्ये ओरडत होती, मात्र तिचा आवाज बाहेर काचामुळे येऊ शकला नाही. सदरची घटना घडल्यानंतर आरोपी पळून गेला. त्यानंतर तरुणी खाली उतरली आणि बाजूला असलेल्या रसवंती गृहाजवळील कंडक्टर, ड्रायव्हर आणि काही लोकांना तिने सांगितले की माझ्यावरती जबरदस्ती झाली. पण जबरदस्ती झाली याचा अर्थ तेथील काही लोकांना समजलं नाही. कंडक्टरने ड्रायव्हर म्हणाले, ताई लोक वाईट आहेत, झाले गेले विसरून जा आणि गावाकडे निघून जा. त्यानंतर आपल्या बस आणि कंडक्टर ड्रायव्हरने तिला फलटणच्या गाडीमध्ये बसवलं. ती बसमध्ये बसली. बस स्वारगेटच्या बाहेर निघताच सिग्नलला येऊ पण घेत असताना पुन्हा आरोपी दिसला आणि तरुणीने कंडक्टरला आवाज दिला आणि बस उभा करायला लावली. माझ्यावर जबरदस्ती केलेला माणूस बाहेर आहे, गाडी उभी करा असा आवाज दिला आणि बसमधून खाली उतरली. बसमधून खाली उतरेपर्यंत आरोपी गायब झाला, तर दुसरीकडे बस पुढे निघून गेली. त्या बसमध्ये तरुणीची बॅग होती. एकीकडे आरोपीही गायब झाला आणि बसमधील बॅगही गायब होईल, बस ही हातातून निघून जाईल म्हणून पुन्हा तरुणी बसकडे धावली. सदरचा हा क्रम स्वारगेट पोलीस स्टेशनच्या समोर घडला आहे आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये या सर्व गोष्टी रेकॉर्ड झाल्या असतील, मात्र पोलीस प्रशासन गोष्टींचा तपास केला असेलच, पण तरुणीला त्याच ठिकाणी पोलीस स्टेशन आहे हे माहीत नसल्यामुळे हे सर्व गफलत झाली, नाही तर त्याच ठिकाणी आरोपी भेटला असता. तरुणी रडत रडत बसमध्ये पुन्हा बसली. पुढे तिला काय करावं समजत नव्हतं. शेवटी तिने तिच्या मित्राला कॉल केला तेव्हा बस हडपसर ते भेंकराई नगर या दरम्यान होती.
मोबाईल लोकेशननुसार सदरची घटना घडण्यासाठी मित्राला सांगितलं. त्यानंतर मित्राने तिला बसमधून उतरून पोलीस स्टेशन गाठायला सांगितलं. आज तुझ्यासोबत घडलं, उद्या दुसऱ्यासोबत सुद्धा घडेल. त्यांनी अशा किती मुलींना फसवलं असेल, किती मुलींचा बलात्कार केला असेल याचा तू विचार कर आणि तू गुन्हा नोंदव असा सल्ला मित्रांनी दिला. त्यानंतर तरुणी शोधत स्वारगेट पोलीस स्टेशन जवळ आली. पुढील घटनाक्रम तर सर्वांना माहीतच आहे. विशेष म्हणजे या सर्व गोष्टींमध्ये आरोपी दत्ता गाडे म्हणतोय की सदर तरुणीला सात हजार रुपये दिले, पण जेव्हा तरुणी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते त्यावेळेस तीच पूर्ण साहित्य, बॅग आणि पास पोलीस स्टेशनमध्ये जमा होते. घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमधून ती बॅग घेण्यात आली आहे. तरुणीची बॅग पोलीस अधिकाऱ्यांनी नक्कीच तपासली असेल असं आपण ग्राही धरू. त्याचबरोबर तरुणी सोबत अत्याचार झाल्यानंतर आणि तिचा जबाब नोंदवून घेतल्यानंतर तिचे कपडे आणि तिचा सर्व साहित्य पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं होतं. हा सर्व घटनाक्रम साडेसात ते पावणे सातच्या दरम्यान घडला. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अधिकारी पूनम पाटील या साडेनऊ वाजता आल्यावर ती गुन्हा नोंदवून घेण्यात आला. सत्या स्वारगेट बस बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याच्या पत्नीचा खळबळजनक दावा. मला ही न्याय हवा. मी दत्ता गाडे यांची पत्नी या नात्याने मला पण न्याय पाहिजे. ती मुलगी म्हणते की माझ्या नवऱ्याने बलात्कार केलाय. बलात्कार केलाय पण तिचे कपडे कुठे फाटलेत का? तिच्या अंगावर काही ओरबाडलेलं दिसतंय का? बसमध्ये चढताना आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला. त्यानंतर दोनच मिनिटात ते बाहेर आले. याला बलात्कार म्हणतात का? असा सवाल दत्ता गाडेच्या पत्नीने केला आहे. त्या पीडितेच्या सहमतीने शारीरिक संबंध झाले आहेत असा दावा देखील दत्ताच्या पत्नीने केला आहे. तरुणीने आरडाओरड का केली नाही असा सवाल देखील गाडेच्या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. या केसमध्ये नक्की काय निकाल लागतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले आहे. स्वारगेट बस स्थानकात पीडित तरुणी आणि दत्ता गाडे यांची ओळख एका महिन्यापूर्वी झाली होती. गाडे याने कोणतीही जबरदस्ती केलेली नसून पीडित तरुणी स्वतः त्याच्यासोबत गेल्याचा दावा आरोपीच्या वकिलांनी केला आहे. वकिलांच्या म्हणण्यानुसार बसमध्ये जाण्याआधी तरुणीने पंचाहत्तरशे रुपये घेतले होते. एवढेच नव्हे तर त्या ठिकाणी एका एजंटचीही उपस्थिती असल्याची माहिती आरोपीने वकिलांना दिली आहे. तसेच दोघांमध्ये पैशांच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला आणि त्यानंतर तरुणीने दत्ता गाडेवर आरोप लावले. त्यामुळे हे प्रकरण जबरदस्तीचे नसून आर्थिक कारणावरून उभे करण्यात आले आहे.